मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. ladki bahin yojana लाखो महिला आहेत. या लाखो महिलांना आता लाडकी बहीण योजनेचे जे पैसे 29 सप्टेंबरला मिळणार होते त्या ठिकाणी ते मिळणार नाहीत. नेमकं कारण काय आहे? लाखो महिला का बरं आहे? तुमचा पहिला, दुसरा आणि तिसरा टप्पा जो आहे तो तिसऱ्या टप्प्यामध्ये लाखो महिला ज्या या हप्त्यासाठी मुकणार आहेत, ज्यांना 3000 मिळाले असतील, काहीचे फॉर्म अजून अप्रूव्हल असतील, ज्यांना 1 रुपया नाही मिळाला, अशा महिला आहेत. साधारणतः एक 20-22 लाखापर्यंत महिला असू शकतात ज्या महिलांना पैसे मिळणार नाही. आता कोणत्या महिला आहेत? पहिली नंबर 1, ज्या महिलेकडे फोर व्हीलर आहे परंतु त्यांनी फॉर्म अप्रूव्हल झालता, भरला होता, त्यांना 3000 मिळाले सुद्धा होते. त्याच्यासोबत दुसऱ्या महिला आहेत ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखपेक्षा जास्त आहे, त्या या योजनेचा भाग नाही. त्याचबरोबर निराधार योजना आहे. या निराधार योजनेतून महिलांना प्रति महिना राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, विविध योजना थ्रू 1500 रुपयापेक्षा जास्त पैसे मिळतात किंवा 1500 प्रति महिना मिळतो. या महिलांनासुद्धा पैसे मिळणार नाही. त्याच्यानंतर ज्या महिलेचे फॉर्म या आत्ताच्या 24 सप्टेंबरपर्यंत अप्रूव्हल झाले नाही आहे त्या महिलांनासुद्धा पैसे मिळणार नाहीत. आधार सीडिंग ॲक्टिव्ह असेल तरी पैसे मिळणार नाहीत. तुमचं संपूर्ण ओके फॉर्म अप्रूव्हल आहे किंवा अगोदर 3000 आलेले होते, आताच्या नवीन हप्त्याची तिसऱ्या हप्त्याची तुम्ही वाट बघत आहात तर अजिबात तुमच्या खात्यात पैसे येणार नाही. सरकारची नवीन अपडेट आलेली आहे. अशा महिलांना, लाखो महिला आहेत ज्या या लाडकी बहीण योजनापासून वंचित राहणार आहे. त्याच्यामुळे पहिला हप्ता जो तुमचा पहिला टप्पा 14 ते 17 ऑगस्टला आला होता, दुसरा पैसे तुमच्या खात्यामध्ये 29 ते 31 ऑगस्टला आले होते आणि तिसरा हप्ता तुमचा आता 29 सप्टेंबर आणि 30 सप्टेंबरला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्या महिलांना आले नसतील काळजी करू नका. त्या अटीमध्ये तुम्ही जर बसत असाल आणि तुम्हाला 1 रुपयाही जर मिळाला नसेल तर तुमच्या खात्यामध्ये 4500 रुपये येणार आहेत. तुम्ही जर सप्टेंबरमध्ये नव्याने फॉर्म भरला असेल तर तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये येणार आहे आणि 3000 तुम्हाला ऑलरेडी मिळाले असेल तरीही तुम्हाला 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काळजी करायची आवश्यकता नाही. ज्या महिला या योजनेचा भाग नव्हत्याच, या योजनेच्या अटीमध्ये बसत नव्हत्या तरीही त्यांनी फॉर्म भरले होते, तुमच्या गावानुसार तुमची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. पैसे नाही मिळणार याच्या संदर्भातसुद्धा यादी आली, त्याचंसुद्धा अपडेट आलेला आहे. त्याच्यामुळे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, ती जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण नव्या ज्या अपडेट असतात त्या अपडेट मिळतात आणि पैसे तुमच्या खात्यामध्ये राहिलेला जो तिसरा हप्ता आहे तो लवकर येणार आहे. त्याच्यामुळे सरकारकडून नवीन अपडेट आलेली आहे, घोषणासुद्धा शालेय शिक्षण मंत्री, त्याचबरोबर राज्याचे गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, बालविकास मंत्री असतील, आदित्य तटकरे त्यांनी सुद्धा घोषणा केली आहे की आम्ही जो हप्ता आहे तो 29 म्हणजे 29 सप्टेंबरला तुमच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. आता 29 सप्टेंबरला संडे आहे, रविवार असेल तरीही बँकेला सूचना दिल्या जातील त्या ठिकाणी. तसे सरकार आहे, सरकारला हा अधिकार आहे बँकेला सूचना देण्याच्या, तर तुमच्या खात्यामध्ये रविवारला सुद्धा पैसे येऊ शकतात. म्हणजे 29 सप्टेंबरची घोषणा केलेली आहे, 30 सप्टेंबरपर्यंत राहिलेल्या महिलांना तुमच्या खात्यात पैसे येतील. आता तुम्ही या योजनेमध्ये तुम्हाला पैसे जर मिळत नसतील तर लक्षात ठेवायचं, तुमच्याकडे या योजनेची फॉर्म भरण्यासाठी जी काय पात्रता होती ती नव्हती, त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा तुमची पात्रता आहे. ही योजना फक्त गरीब महिलांसाठीच आहे, ladki bahin yojana, की जे महिलांना आर्थिक सहाय्यासाठी सरकारकडून 1500 रुपये प्रति महिना मिळतोय. आता याच्यानंतर लक्षात ठेवा, पुढचा जो हप्ता आहे तो मिळणार की नाही या संदर्भात सुद्धा मोठी शंका आहे, कारण पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागल्यामुळे पुन्हा हे जे तुमचे 2 कोटी महिलांना आता पैसे मिळणार आहेत त्याच्यामध्ये सुद्धा अनेक महिला ज्यांना पैसे मिळणार आहेत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.